Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी पतसंस्थेची आमसभा संपन्न. सभासदांच्या पाल्यांचा करण्यात आला गुणगौरव. सन दोन हजार चोवीस करिता साडेसात टक्के दराने लाभांश देण्याची घोषणा. जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी पतसंस्थेची वार्षिक आमसभा पतसंस्थेचे अध्यक्ष कैलास अंभोरे यांच्या अध्यक्षतेखाली आज एक सप्टेंबरला संपन्न झाली. सदर सभेमध्ये मागील वर्षाचे कार्यवृत्त मंजूर करण्यात आले. अंदाजपत्रकास व खर्चास मंजुरी देण्यात आली. तसेच नव्वद टक्के गुण मिळालेल्या सभासदांच्या पाल्यांचा गुणगौरव करण्यात आला व सेवानिवृत्त सभासद यांचा सत्कार करण्यात आला. सभेत कामकाजविषयक प्रश्नांची चर्चा होऊन त्याबाबत मानद सचिव अनिल लोखंडे यांनी माहिती दिली. सन दोन हजार चोवीस करिता साडेसात टक्के दराने लाभांश देण्याची घोषणाही या आमसभेत करण्यात आली. आमसभेकरिता सर्व संचालक, सभासद, बंधू भगिनी उपस्थित होते. आभार प्रदर्शन विजय गोसावी यांनी केले.
मोतीराम भाऊ, माफ करा, मी तुम्हाला दोन मिनिटं थांबवतो. आपण दोन चार आलेले ते घेऊन टाकू आणि कारण त्यात पण मुद्दे, त्यात पण तुम्हाला बोलायचं बोलावं लागणार आहे त्या विषयावर.
ठीक आहे, ओके.
अ, यानंतर ए आर वसतकर.